मलकापूर येथील पोलीस स्टेशन मध्ये एका महिलेस माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाजप नेते शिवचंद्र तायडे हे मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता यावरून आता वादंग पेटले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन शिवचंद्र तायडे यांना अटक करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे वीस एप्रिलला वीस एकवीस एप्रिलला जी घटना घडलेली आहे मर्सापूर तालुक्यामध्ये जे शिवचंद्र तायडे माजी जिल्हा परिषद अध्यक्षपती होते त्यांनी एका महिलेला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन म्हणजे रात्रीच्या वेळी तिला एक चार महिन्याचं बाळ असताना तिच्याशी जे काही मारहाणीचा प्रकार केलेला आहे तिच्या असिल म्हणजे ती मोबाईल लपवायला गेली तर तिच्या मांडीला सुद्धा त्यांनी हात लावलेला आहे आणि हा गलीचं प्रकार पोलिसांच्या समोर होत असतानाही अजूनपर्यंत त्यांच्यावर कारवाई झालेली नाही आहे त्याकरिता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने सगळ्या महिला आघाडी पूर्ण जिल्हाभरातली महिला आघाडी आम्ही निवेदन देतो की त्यावर आजपर्यंत का कारवाई झाली नाही याचे कारण आम्हाला द्यावेत त्यानंतर आम्ही महिला आयोगालाही सांगू इच्छितो कि जे हे महिलावर अत्याचार होत आहे हे नुसतेच बुलढाण्यापुरते मर्यादित नसून महाराष्ट्रामध्ये हे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे आता मागेच आपण पाहिलं मुंबईचं प्रकरण त्या मुलीवर बलात्कार झालेला आहे तर यांनी जी काही बहीण लाडकी ही योजना काढलेली आहे लाडक्या बहिणी त्यांच्या आहेत पण मात्र बहिणी ह्या सुरक्षित आहेत का हा माझा एक प्रश्न गृहमंत्र्याला मला हा विचारायचा आहे की हा तुमच्या बहिणी लाडक्या तुम्ही योजना काढता त्यांना पैशाचं आम्हीच दाखवता पण आमच्या बहिणी मात्र ह्या सुरक्षित नाही आहे दिवसाने दिवस तर त्याच्या त्यांच्यावर हल्ले होत आहे त्यांच्यावर मारझोड हो केल्या जाते त्यांच्यावर अत्याचार त्यांना सहन करावा हो लागतो तर याचा गृहमंत्र्यांनी आम्हाला याचा जबाब द्यावा रुपाली ताईनेही याच्यावर ऍक्शन घ्यावी असं मी आवाहन करेल त्यांनाही आणि एस पी साहेबांना विचारणा करते महिला आघाडीच्या वतीने कि साहेब आज दोन महिने उलटून गेले तरी सुद्धा त्या व्यक्तीवर कारवाई का झाली नाही याचा जबाब आम्हाला एस पी साहेबांनी द्यावा तातडी दिनांक वीस एप्रिल रोजी मलकापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आणि विशेष म्हणजे मलकापूर पोलीस स्टेशन मध्ये पोलिसांच्या समक्ष एका महिलेवर अत्याचार होतोय त्या महिलेचा नातेवाईक शिवचंद्र ताडे जे या बुलढाणा जिल्हा परिषदेचे जे अध्यक्षपती होते आणि ते भाजे भारतीय जनता पार्टीचे एक जबाबदार पदाधिकारी आहेत माझी देवेंद्र फडणवीस यांना अशी आग्रहाची मागणी आहे की त्यांनी या पोलीस कारवा पोलिसांवर कारवाई केली पाहिजे ज्या पोलिसांच्या समक्ष हा गुन्हा घडतोय त्या पोलीस शांत बसलेले आहेत दोन महिने उलटूनही त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक व्हायला पाहिजे होती अशा प्रकारचं काम त्या पोलिसांनी करायला पाहिजे होतं परंतु न केल्यामुळे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि जो गुन्हेगार आहे शिवचंद्र ताडे याच्यावर सुद्धा तातडीने कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मी आहे मलकापूर तालुका इथे शिवचंद्र ताडे या व्यक्तीने एका महिलेला म्हणजे घरातलीच व्यक्ती त्यांची सून म्हटल्या जाईल ती त्या महिलेला अमानुष मारहाण केली आज असा प्रकार होऊ नये न भूतो ना भविष्य आज महिलांना सुरक्षा देत आहेत हे सरकार असं म्हणते की आम्ही महिलांना सुरक्षा देतो महिला आमची लाडकी बहीण आहे अशीच लाडकी बहीण असते का की पोलीस स्टेशन मध्ये जाऊन अमानुष मारहाण केली ते म्हणतात ना विनाश काल विपरीत बुद्धी अशा प्रकारे जे मारहाण केली याच्यावर आम्ही शिवसेना उभा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मी मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र